किशोर स्वामी यांच्या समर्थकांनी काढली शंखनाद सभेची भव्य मोटरसायकल रॅली. देशाचे कणखर गृहमंत्री अमित शहा व तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नवा मोंढा येथे शंखनाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे माजी सभापती किशोर स्वामी समर्थक व बच्चूभाऊ मित्रमंडळाच्या वतीने तरोडा नाका ते नवीन मोंढा मैदानापर्यंत शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढून सभास्थळी दाखल झाले. यावेळी भारत माता की जयचा जयघोष करत कार्यकर्त्यांनी सभास्थळी दाखल झाले.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी पेंडॉलमध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की कोणीही पेंडॉल
मोदी यांचा, अमित शहा यांचा, भारतीय जनता पार्टीचा,
आजही विनंती आहे की त्याने आत मुख्य पेंडॉलमध्ये आसन ग्रहण करावा.
नरेंद्र मोदी.
आत अतिशय सुसज्ज बसण्याची व्यवस्था आहे. कृपया.